शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण आपल्या घरच्या शेतामध्ये आलो आहे. आपण आपल्या शेतामध्ये कपाशी पिकाची उत लागवड केली होती. आपण कपाशी पिकासाठी बायोफॅक्टर कंपनीचे bio N P K bio triple action program हे जीवाणूजन्य खत रासायनिक खतासोबत वापरले होते. ज्या खतामध्ये नत्रस्थिरीकरण करणारे जीवाणू, स्फुरद विरघळणारे जीवाणू तसेच पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू सोबत एन पी के आहे, तर त्याचे रिझल्ट खूप छान प्रकारे आहे. हे बघू शकता आपण, झाडं एवढ्या मोठ्या कैऱ्या लागल्या आहे तर ते वाकून गेलेले आहे. पहिली वेचणी आपल्याला दोन एकरमध्ये अकरा क्विंटल सत्तावन्न किलोची झालेली आहे. तसेच आताही तुम्ही बघू शकता झाड अशा प्रकारे वाकलेले आहे. झाडाला खूप साऱ्या कैऱ्या या परिपक्व अवस्थेत आहे, हे बघू शकता. आणि झाडाला नवीन पातेसुद्धा आहे. बघू शकता शेंड्यापर्यंत कैऱ्या जी आहे हा परिपक्व झालेले आहे. रिझल्ट खूप सुंदर आहे. रासायनिक खतासोबत आपण बायो फर्टिलायझर म्हणजे जीवाणूजन्य खताची जर सांगड घातली तर त्याचे परिणाम खूप छान भेटतात. बघू शकता तुम्ही, आपण कोरडवाहू शेतामध्ये कपाशीचं उत्पादन घेतलेलं आहे. हे बघू शकता जमिनीला भेगा पडला आहे तरीही कपाशीचं पीक आहे हे कसं तग धरून आणि हिरवं आहे. यावरती पानगळ झालेली नाही. तसेच शेंड्यापर्यंत कैऱ्या परिपक्व आहे, आणखी पात्या लागत आहे. खूप सुंदर असे रिझल्ट आपल्याला मिळाले आहे. शेतकरी बांधवांनो, एकदा तुम्ही रासायनिक खतासोबत बायो फर्टिलायझर वापरून बघा. धन्यवाद.